Hinganghat उपजिल्हा रुग्णालयामध्ये काळोख पसरलाय. उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांचे हाल होत आहेत. शुक्रवारी दुपारी चार वाजेपासून रात्रपर्यंत विद्युत पुरवठा खंडित झालाय. नवजात बालक, गर्भवती माता यांच्यावर अंधारात उपचार करण्याची वेळ आली. उपजिल्हा रुग्णालयाचा विद्युत पुरवठा बंद असल्यानं शरद पवार गट संतप्त झालाय. रुग्णालय परिसरात येत ठिय्या आंदोलन केलंय. अंधारात असलेल्या एका दिवसाच्या बाळानं काय पाप केलं असा प्रश्न उपस्थित होतोय.
तुमचा नातू आहे का तो?
हो, नातू आहे.
नातू आहे.
हो.
केव्हापासून लाईन नाही आहे इथं उपजिल्हा रुग्णालयात?
इथे चार वाजल्यापासून आहे.
चार वाजतापासून. आता किती वाजले? एक मिनिट.
आज आता नऊ वाजले असेल बरेच.
चार वाजतापासून लाईन नाही, नऊ वाजले आता, नऊ वाजेपर्यंत लाईन नाही आहे आणि तुम्ही एवढ्या गरमीमध्ये राहत आहे,
नाही. हा, राहत हलवून राहिलं, मुलीलाही हलवून राहिली आणि नातूला पण.
म्हणजे एवढ्या गरमीत राहत आहे तुम्ही.
एवढ्या गरमीमध्ये.
आणि बाकीचे बी पेशंट आहे का आता? डिलिव्हरीचे पेशंट आहे.
हो, या पण कालच्याच आहे डिलिव्हरीची.
बघा, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये का बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणतात, काही लोक म्हणतात की आमच्या भागाचा विकास झालेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.